नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MARATHI TECHNIKS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे ती म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी राबविण्यात येणारी योजना म्हणजेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 करिता अनुदानाचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्याकरिता महत्त्वपूर्ण शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्याकरिता, कोणत्या विभागाकरिता मंजूर करण्यात आलेला आहे त्याबाबत सविस्तर आणि थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्येष्ठ नागरिकांसाठी राबविली जाणारी केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 याकरिता अनुदानाचे PFMS प्रणालीवर वितरण करण्याबाबतचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता अनुदानाचे PFMS प्रणालीवर वितरण करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये 500 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 300 कोटी इतका निधी सिंगल नोडल अकाउंट म्हणजेच SNAवर घेण्यास वित्त विभागाने मान्यता दिली आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेसाठी एप्रिल 2024 ते मार्च 2025 या कालावधीच्या खर्चाकरिता रुपये 300 कोटी या शासन निर्णयान्वये सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार सर्व जिल्हाधिकारी यांना निधी वितरण व विनियोग व्यवस्थापन म्हणजेच PFMS प्रणालीवर वितरण करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. आपण विवरणपत्र थोडक्यात पाहूया, जेणेकरून आपल्याला कोणत्या विभागासाठी किती अनुदान मंजूर करण्यात आले आहे ते लक्षात येईल. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना एप्रिल 2024 ते माहे मार्च 2025 या कालावधीकरिता वितरित करण्यात येणारं अनुदान इथे आपण थोडक्यात पाहूया. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व पालघर असं एकूण कोकण विभागाकरिता 11,12,24,000 इतकं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. तसेच नाशिक विभागांतर्गत नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार या जिल्ह्यांकरिता 45,69,20,000 इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर असे पुणे विभागाकरिता 25,31,90,000 इतके अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया असे एकूण नागपूर विभागांतर्गत 53,33,45,000 इतके अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम असे एकूण अमरावती विभागाकरिता 51,43,58,200 इतके अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तसेच औरंगाबाद विभागांतर्गत औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, जालना, लातूर, हिंगोली या जिल्ह्यांकरिता 86 कोटी इतके अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. एकंदरीत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एप्रिल 2024 ते मार्च 2025 या कालावधीच्या खर्चाकरिता रुपये 300 कोटी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. त्याबाबतच एक महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पाहिलं. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.